आज सकाळपासूनच मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून अनेक भागात नागरिकांनी मतदान करण्यासाठी सकाळपासूनच मतदान केंद्राबाहेर रांगा लावल्या आहेत. यातच नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मसूळ येथील मतदान केंद्रावर कुटुंबासह गीते यांनी मतदान केले. तेवीस तारखेला निकालाच्या दिवशी जनता परिवर्तन करणार असल्याची प्रतिक्रियाही गीते यांनी यावेळी दिली.
आज या ठिकाणी मी स्वतःही मतदान केलं. जनतेमध्ये परिवर्तनाचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि निश्चितपणे आज परिवर्तनामुळे जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी होईल.
काय आता मतदान आवाहन करणार?
नाही, मतदारांनी गेले पंधरा दिवस या मतदारसंघात झालेल्या गाड्यांच्या तोडफोडी, दादागिरी, गुंडागर्दी, रेकॉर्डवरचे गुन्हेगार घेऊन फिरणे हे सर्व बघितलेलं आहे. निश्चितपणे मतदार सुज्ञ आहे. मतदार या ठिकाणी परिवर्तन निश्चितपणे घडवतो.
तसेच प्रचारादरम्यान कुटुंबाला झालेला त्रास जनता तेवीस तारखेला मतदानातून दाखवून देईल अशी प्रतिक्रिया गणेश गीते यांच्या पत्नी दीपाली गीते यांनी दिली.
सगळ्यात प्रथम मी तर अ, खरंच आज अ, आनंदी पण आहे की आज आम्हाला खूप अ, छान पद्धतीने लोकांनी सहकार्य केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा डोर टू डोर जात होतो, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होत- होतो, समोरच्या उमेदवारांनी आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. पण सगळ्या नाशिककरांना मी विनंती करेल की तुम्ही खरंच ह्या सग सगळ्यांनी दाखवून द्या की तेवीस तारखेला विजय कोणाचा होणार आहे आणि नक्की सगळ्यांनी संविधान पद्धतीने आम्ही लोकशाही जी असेल, जे काही असेल ते सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण समोरच्या उमेदवारांनी आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचू दिलेलं नाही. तुम्ही सर्वांनी गणेश भाऊंना विजयी करायचा आहे आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. मतदार राजा खूप सुज्ञ आहे, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. माझ्या सासूबाई असतील, माझे दीर असतील, आमच्या पूर्ण कुटुंबाला इतका त्रास झालेला आहे. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो नसेल तरीही तुम्ही तेवीस तारखेला नक्की गणेश भाऊंचा विजयाचा गुलाल त्यांच्यावर टाकायचा आहे आणि आज सगळ्यांनी मतदान करायचे आहे. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी Nashik.